प्रार्थना म्हण, प्रार्थना.
दो वरदान प्रभु हमें ऐसा, सदा सत्य की राह चले हम, गुरुओं का आशीष पाकर उत्तम विद्या प्राप्त करें हम, दुखियों का दुख।
करणार आहेस तू? स्वयंपाक करणार आहे आणि काय करणार आहे?
हा.
चपाती आणि अजून काय करणार आहे? तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर आज संध्याकाळचं जे रुटीन आहे किंवा कौस्तुभचा study वगैरे कसा घेते किंवा एक्झाम आल्यावरती किती वेळ त्याच्यासाठी देते यासाठीचा आहे. तर बघा, आत्ता वाजलेला आहेत साडेसहा आणि कौस्तुभ आलेला आहे स्कूलवरून आणि त्याला आता दिलेला आहे नाश्ता करायला. तोपर्यंत मी अर्धी जी स्वयंपाकाची तयारी आहे तर ती स्वयंपाकाची तयारी करून ठेवणार आहे आणि त्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तर तो कंटिन्यू तुम्ही बघा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बघा, मी घरातली जी कामं आहे किंवा घर, यूट्यूब आणि स्वतःसाठीचा वेळ किंवा मुलांसाठीचा वेळ तो कसा मॅनेज करते किंवा कसा ॲडजस्ट करते हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो चला तर व्हिडिओ कंटिन्यू. तर बघा, ही आहे आमची माऊ आणि ही आता आलेली आहे. कशाला आली आहे बा तू? स्वयंपाक करायला आली आहे ना?
हा.
काय करणार आहेस तू? स्वयंपाक करणार आहे आणि काय करणार आहे?
हा.
चपाती आणि अजून काय करणार आहे अजून? तर बघा, तिचे किचन वाट्यावरती जे आहे तर हे असे कुटाणे चालूच असतात. हो ना? हो ना? मम्माला त्रास द्यायचा?
नाही.
इकडे बघ, मम्माला त्रास द्यायचा, पसारा घालायचा,
नाही. नाही.
वैताग द्यायचा, एका जागेवर शांत बसायचं नाही बसायचं? फट्टे देऊ मग? चल इकडे चल, इकडे चल, इकडे ये बघ, ए इकडे ये, इकडे ये. तुझं नाव काय आहे? तुझं नाव सांग ना, तुझं नाव काय आहे? श्रिया. श्रिया नाव आहे तुझं? नाव? हा, पप्पाची आहे तू? पप्पाची? हा हा का? तुला कोण आवडतं, मम्मी की पप्पा? कोण आवडतं? हा, टाकशील खाली लायटर. तुला कोण आवडतं, मम्मी की पप्पा? पप्पा. का बरं पप्पा आवडता तुला? पप्पा तुला खाऊ आणता का? खाऊ देता पप्पा तुला? काय देतात पप्पा तुला खाऊ? आम न्यम न्यम न्यम. पप्पा तुला काय आणतात खायला? हा, चीज आणतात. अजून अजून काय आणतात तुला? बिस्किट आणतात. अजून इकडे बघ ना, इकडे बघ, अजून काय आणतात तुला?
काय ग, अजून काय आणतात तुला पप्पा? मी काय विचारते, पप्पा तुला अजून काय आणतात?
Teach.
चीज. अजून
Teach.
अजून फक्त चीजच का? चॉकलेट नाही आणत का? हा, अजून तसं खातात? शी शी बाबा शी. तर बघा आता स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे आणि हे जे वाटाणे वाटाणे आहेत तर ते वाळवलेले आहेत. तर हे डायरेक्ट कुकरला कसे शिजवायचे किंवा याची भाजी कशी करणार आहे हे मी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर बघा नॉर्मली हे न भिजवता आपण कशा प्रकारे लगेच कुकरला उकडून त्याची भाजी कशी करू शकतो किंवा उकडायला जास्त वेळ न लावता लवकर झटपट कसे उकडायचे याची मी टिप्स तुम्हाला सांगणार आहे आता. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. सो चला निवडून झाल्यानंतर मी तुम्हाला पुढे याची टिप्स सांगणार आहे आणि याची कशा पद्धतीने मी भाजी करते हे सुद्धा नक्की बघत राहा. तर आपले जे वाटाणे आहेत तर ते झालेले आहेत निवडून. तर बघा हे जे वाटाणे आहेत तर ते स्वच्छ असे धुवून आता त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते शिजवताना आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर सोडा. तर बघा इतकासा चिमूटभर मी सोडा घेतलेला आहे आणि तो टाकणार आहे मी यामध्ये. तर बघा सोडा घातला ना तर हे जे आहे तर ते लवकर शिजलं जातं. यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. जर घाई गडबड असेल तरच सोडा घाला. नॉर्मली सोड्याचं जास्त खाल्लेलं सुद्धा चांगलं नसतं, पण जर तुम्हाला खूपच घाई गडबड असेल आणि लवकर स्वयंपाक करायचा असेल किंवा लक्षात राहिलं नसेल तुमच्या भिजत घालायचं तर त्यासाठी तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती नक्की वापरू शकता. तर याच्यानंतर आपण घेणार आहोत त्या पाच सहा शिट्ट्या आणि त्या शिट्ट्यांमध्ये खूप छान असे आपले जे वाटाणे आहेत तर ते शिजले जातील. सो चला मी तुम्हाला दाखवते आता. तर बघा आता वाजलेले आहेत साडेसात आणि आता बसवलेला आहे त्याला अभ्यासाला. सो चला बघू आता कसा अभ्यास करतोय.
पॅराग्राफ रायटिंग म्हण. My school, my school name is Sanskar Gurukul School. My school is near my house. It is the best school in our city. My school is an English medium school. It has a big playground. School building is very big. There are so many teachers in my school every day. I, I am proud of my school. The place where we can learn to Read and write. My mother. My mother is a real blessing of God. My mother is most important person in my life. My mother, na- my mother name is Komal. She is a housewife. She very loving and caring. She very hardworking woman. She takes care of everyone in my family.
Gets up early in the morning. She loves cooking and reading. She is my best friend.
चिड़िया का घर किससे बनता है? चिड़िया का घर सूखे तिनकों से बनता है। सुल्तान कौन था? बाबा भारती के घोड़े का नाम सुल्तान था। अपाहिज ने बाबा के साथ क्या किया? अपाहिज ने बाबा भारती का घोड़ा का सुल्तान नामक घोड़ा धोखे से ले लिया। वृक्ष की आत्मकथा सुनकर बच्चों क्या किया? वृक्ष की आत्मकथा बच्चों ने उसकी रक्षा करने एवं नए वृक्ष लगाने का संकल्प किया। प्रकृति से पौधे को क्या मिलता है? हवा, जल और प्रकाश को प्रकृति से मिलता है। बच्चे कैसी औषधि बनाना चाहते थे? दुखियों का दुख दूर करने की बच्चे औषधि बनना चाहते हैं। किसका भेदभाव मिटाने की बात की गई है? जाति पाति और देश धर्म के मिटा भेदभाव भेदभाव मिटाने की बात की गई की गई बात की गई।
प्रार्थना म्हण, प्रार्थना.
दो वरदान प्रभु हमें ऐसा, सदा सत्य की राह चले हम, गुरुओं का आशीष पाकर उत्तम विद्या प्राप्त करें हम, दुखियों का दुख दूर
तर बघा, अभ्यास वगैरे घेऊन झाल्यानंतर आपला जो कुकर आहे तर तो पण झालेला आहे गार आणि वाटाणे जे आहे तर ते छानपैकी शिजलेले आहेत. तर बघा, याची आता मी सुकी अशी भाजी करणार आहे. तर इथे बघा, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि घरात होते नव्हते तेवढे सगळे मसाले. तर धने पावडर, जिरे पावडर, घरी केलेला मसाला, परत मिरची पावडर, हळद आणि मटण मसाला, हे सगळे मसाले जे टाकून मी आता छान असं त्यांना परतून घेणार आहे. आणि परतून झाल्यानंतर आपण जे उकडलेले वाटाणे आहेत तर ते त्यामध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि छान अशी आपली जी भाजी आहे तर ती गरमागरम झालेली आहे तयार. सो या तुम्ही पण जेवायला.